नमस्कार, डी जे डब्ल्यू न्यूज मराठीमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आता बातमी आहे मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनासंदर्भातील. गेल्या वर्षभरापासून मनोज जरांगे पाटील हे मराठा आरक्षणासाठी आंदोलन करत आहे. त्यांच्या या आंदोलनाला काही अंशी यश जरी आले असले तरी ओबीसी नेत्यांनी केलेल्या आरो विरोधामुळे सगळे सोयरे अध्यादेशाची अंमलबजावणी होऊ शकली नाही. त्यामुळे सदर आंदोलन हे अधिक तीव्र होणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. मनोज जरांगे पाटील आंदोलनाची पुढील दिशा ठरवण्यासाठी जिल्हानिहाय बैठका घेत आहेत. त्याच अनुषंगाने दिनांक सत्तावीस जून रोजी अंतरवाली सराटी येथे नाशिक जिल्ह्यातील मराठा समाजाची बैठक संपन्न होऊन यामध्ये आंदोलनाची पुढील दिशा ठरवण्यावर चर्चा झाली आहे. बैठकीसाठी युवा नेते संभाजीराजे पवार, संजयजी बनकर, जयदत्त होळकर, सचिन आहेर, गोरखाबा पवार, शाहूराजे शिंदे, महेश काळे, झुंजारराव देशमुख, गणेश सोमासे, शिवा सुरासे, बापू काळे, बापूसाहेब गायकवाड, मनोज रंदे, दिलीप मेंगळ, त्र्यंबक लोखंडे, खंडू गोराडे, कालीचरण जाधव, दिनेश पागिरे यांच्यासह मोठ्या प्रमाणात मराठा समन्वयक उपस्थित होते. सदर बैठकीबाबत अनेक तर्कवितर्क लावले जात होते. सदर बैठक ही आगामी विधानसभेच्या अनुषंगाने असल्याबाबत मतदारसंघामध्ये चर्चा होत होती. परंतु मनोज जरांगे पाटील यांनी बैठकीतून स्पष्ट केले आहे की हा संपूर्ण लढा हा मराठा आरक्षणाचा आहे. आपल्याला राजकारणात रस नाही, परंतु मागण्या पूर्णच होणार नसेल तर नाईलाजाने राजकारणात जावं लागेल. आगामी काळात मनोज जरांगे पाटील यांची नाशिक जिल्ह्यात सभा होण्या होणार असल्याबाबत सूत्रांनी माहिती दिली आहे. डी जे डब्ल्यू न्यूज मराठीसाठी किरण ठाकरे, अंतरवाली सराटी.